राज्यसभेच्या उमेदवारीवरून Ajit Pawar यांच्यासमोर पुन्हा एकदा प्रश्न पडला आहे. जाणून घेऊया याबाबत सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. राज्यसभेची उमेदवारी कोणाला द्यायची याबाबत सुनील तटकरे आणि Ajit Pawar या दोघांमध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. परंतु त्याचवेळी छगन भुजबळ यांनी फोन करून आपण सुद्धा राज्यसभेसाठी इच्छुक असल्याचं Ajit Pawar यांना सांगितलं. यामुळे Ajit Pawar यांच्यासमोर प्रश्न पडला आहे की उमेदवारी नेमकी कुणाला द्यायची, छगन भुजबळ की सुनेत्रा पवार? सुनेत्रा पवार लोकसभेमध्ये पराभूत झाल्याने त्यांना राज्यसभेमधून खासदार करण्यात यावं याबाबत अजित पवार गटामध्ये चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे लोकसभेला शिंदे गटाने जागा न सोडल्याने छगन भुजबळ यांना तिकीट मिळाले नाही. त्यामुळे छगन भुजबळ खासदारकीसाठी आग्रही आहेत. यामुळे Ajit Pawar धर्मसंकटात पडले असून नेमकी कोणाची निवड करावी असा प्रश्न Ajit Pawar यांच्यासमोर पडला आहे.